ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पहा बाई आज काय नवल घडले, पहा बाई आज काय नवल घडले. सती अनुसयाच्या घरी त्रिमूर्ती बालक झाले. सती अनुसयाच्या घरी त्रिमूर्ती बालक झाले, बालक झाले. अत्रिमुनींना पाहुनी आनंद झाला, अत्रिमुनींना पाहुनी आनंद झाला. अनुसयाच्या मांडीवर खेळे जगाचा पालनहारा. अनुसयाच्या मांडीवर खेळे जगाचा पालनहारा. मार्गशीर्ष पौर्णिमेला योग कसा आला, मार्गशीर्ष पौर्णिमेला योग कसा आला. त्रिमूर्ती दत्ताचं दर्शन झालं मला, त्रिमूर्ती दत्ताचं दर्शन झालं मला. पहा बाई आज काय नवल घडले, पहा बाई आज काय नवल घडले. सती अनुसयाच्या घरी त्रिमूर्ती बालक झाले. सती अनुसयाच्या घरी त्रिमूर्ती बालक झाले. वंदन करते दत्त गुरुला, तेहतीस कोटी देवानी फुलांचा वर्षाव केला. वंदन करते दत्त गुरुला, तेहतीस कोटी देवानी फुलांचा वर्षाव केला. जनार्दनी सर्वांना आनंद झाला, एका जनार्दनी सर्वांना आनंद झाला. पहा बाई आज काय नवल घडले, पहा बाई आज काय नवल घडले. सती अनुसयाच्या घरी त्रिमूर्ती बालक झाले. सती अनुसयाच्या घरी त्रिमूर्ती बालक झाले. पहा बाई आज काय नवल घडले, पहा बाई आज काय नवल घडले, नवल घडले. धन्यवाद.